Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सांगली पोलिसांचा रोमांचक तपास, अपहरणकर्त्याला पकडत बालकाची सुखरूप सुटका, पोलिसांच्या तत्परतेने टळली मोठी दुर्घटना. सांगलीतील विश्रामबाग परिसरात घडलेल्या बालकाच्या अपहरणाच्या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली होती. परंतु सांगली पोलिसांनी दाखवलेल्या कौशल्यपूर्ण आणि वेगवान तपासामुळे अखेर अपहरणकर्त्यासह बालकास सुरक्षित परत मिळवण्यात पोलिसांना यश आले. या रोमांचक पोलीस तपासाची चर्चा सध्या संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. घटनेचा तपशील असा की, फिर्यादी विक्रम पुष्पचंद बागरी हे विश्रामबाग चौक, सांगली येथे रोडवर फुगे विक्रीचा व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबासमवेत रस्त्याच्या कडेलाच राहतात. दिनांक वीस ते एकवीस ऑक्टोबर रोजी रात्री एक वर्षाचा मुलगा त्यांच्या आईजवळ झोपला असता अज्ञात चोरट्याने सदर बालकास पळवून नेल्याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, विश्रामबाग पोलीस ठाणे सांगली यांच्या अंतर्गत पोलीस तपास पथक तयार करून कारवाईच्या दिशेने निर्देश देण्यात आले. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार किल्ला भाग मिरज यास पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की इम्तियाज पठाण, वसीमा पठाण यांनी विश्रामबाग चौकातून एक वर्षाच्या बालकाचे अपहरण केले होते व सदरचे बाळ हे रत्नागिरी येथील असल्याची माहिती दिली. अखेर बालक ज्या ठिकाणी ठेवण्यात आले होते तेथून त्याची सुरक्षित सुटका करण्यात आली. पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे एका बालकाचे आयुष्य वाचले, तसेच नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झाला. या प्रकरणात आरोपी विरुद्ध अपहरण व संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे.
एकूण तीन आरोपींचा सहभाग असल्याचा आतापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर दोन आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल. जय हिंद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.